भाजप उमेदवार मला ऐन टाईमला उमेदवारी 2 नंबरला म्हणजे बी फॉर्ममध्ये 2 नंबरला माझं नाव होतं, परंतु नंतर पक्षश्रेष्ठी आणि सर्व कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये नंबर 1ला जे बोड्डेवार साहेब होते त्यांचंच नाव फिक्स झालं. त्यामुळे मला माघार घ्यावी लागली आणि नंतर माझा अपक्षचा फॉर्म होता, पण अपक्षाचा फॉर्म असताना 2 तारखेनंतर अशा घडामोडी घडल्या की आमचा एक सर्वे झाला. सर्वेमध्ये अपक्षाचं आणि आमचे दोन्ही मत पक्षाचे वोट डिव्हाइड होत होतं, मताचं विभाजन होऊ लागलं होतं, म्हणून अपक्षाची उमेदवारी मी मागे घेतली. पक्षाने मला अशी जबाबदारी दिलेली आहे की या वेळेला निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सुषमाताई बोड्डेवार मॅडम यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला जोरात प्रचार करून त्यांना निवडून आणायचं आहे. ही जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आलेली आहे.
अजून काही आपल्याला काही शब्द वगैरे देण्यात आलेला आहे पक्षश्रेष्ठींकडून?
पक्षश्रेष्ठी म्हणून शब्द नाही, आपण बिनशर्त माघार घेतलेली आहे. तरी पण माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय बावनकुळे साहेब यांनी सांगितलेलं आहे की तुमच्यासारख्या अभ्यासू व्यक्तिमत्वाची आमच्या पक्षाला नक्कीच <clears throat> गरज आहे आणि त्याचा आम्ही कुठेतरी विचार करून पुढे मागे कोणती संधी जर उपलब्ध झाली त्यावेळेला तुमचा नक्की पहिला प्रायोरिटी बेसवर विचार करू असं सांगितलेलं आहे. जाती धर्मावर हे वोटिंग न करता एक आपल्या केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांचं सरकार आहे, आपल्या राज्यामध्ये माननीय देवाभाऊंचं सरकार आहे, त्याचा जर विचार केला तर आपल्याला इथं सुद्धा कारभार आपल्याला बीजेपीला द्यावा लागेल आणि बीजेपीला जर कारभार दिला किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून आल्या तर नक्कीच आपल्याला फायदा होईल.